बीड शहरामध्ये सध्या अनेक भागात सिमेंट रस्ते आणि नाल्यांची कामे सुरू आहेत. अनेक कामाच्या ठिकाणी बीड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष फारुक पटेल हे आपल्या सहकाऱ्यांसोबत जाऊन कामाची पाहणी करताना पाहावयास मिळत असतात. बीड शहराचा विकास झाला पाहिजे यासाठी फारुक पटेल, अमर नाईकवाडे, अशफाक इनामदार हे कायमच प्रयत्न करत असतात. फारुक पटेल यांनी बीडच्या सुरू असलेल्या विकास कामांसंदर्भात न्यूज नाईन मराठीशी बोलताना सांगितले की, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी करून माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे आणि अमरसिंह पंडित यांनी डीपीसीडीमधून बीड शहराच्या विकास कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. या होत असलेल्या विकास कामामुळे नागरिक आनंदित आहेत. खरे तर हे काम करण्याची जबाबदारी विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांची आहे. मात्र त्यांना ही कामे करता आली नाहीत. त्यांनी याकडे दुर्लक्ष केले असा आरोप देखील फारुक पटेल यांनी केला आहे. अजितदादा पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे बीडची विकासगंगा सुरूच राहील असा विश्वास देखील बीड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष फारुक पटेल यांनी न्यूज नाईन मराठीशी बोलताना व्यक्त केला.
आज बीड शहरामध्ये अनेक ठिकाणी सिमेंट रस्ते आणि नाल्याचे काम सुरू आहेत, या संदर्भात काय सांगाल?
या संदर्भात सांगायचं आहे, इतकंच आहे की मागील अनेक वर्षापासून बीड शहर हा विकास विकासापासून वंचित होतं, परंतु आदरणीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे वित्तमंत्री असताना आणि मागील दोन तीन वर्ष जे आहे पालकमंत्री आदरणीय आमचे नेते धनंजय मुंडे साहेब हे पालकमंत्री असताना आणि आदरणीय अमरसिंह पंडित साहेब हे आमचे मार्गदर्शक म्हणून जे होतं त्यांनी आम्हाला पाठबळ दिलं, तर सहकार्य केलं. यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं, त्या सर्व नेत्यांनी जे आम्हाला दिलेली ताकदीमुळं आम्ही शहराचा चेहरामोहरा बदलण्यामध्ये जे होतं अमर नाईकवाडे असो, मी असो, अशफाक इनामदार असो किंवा आमची सर्व सहकारी टीम असो, यांनी सर्वांनी जे आहे प्रयत्न केले की शहराचा विकास झाला पाहिजे. म्हणूनच आपण सर्वांनी बघितलं की आता सुभाष रोड असो की भाजी मंडईचे रस्ते असो की सिव्हिल हॉस्पिटलचे रस्ते असो किंवा जे आता मोंढा रोड असो किंवा मोंढ्यातले रस्ते असो, हे सगळे रस्ते झालेच. या परिसरात आज आपण जिथं थांबलेलो आहात या परिसरात गेली अनेक वर्षापासून जे होतं अत्तर साहेब, अत्तर बाबर हे जे होतं नगराध्यक्ष होते त्या काळात हे इथली कामं झाली. त्यानंतर इथल्या नागरिकांनी आम्हाला देतं निवेदन केलं, नेहमी नेहमी देतं आम्हाला बोलत गेले की बाबा या परिसरात विकास कामं झाले पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, नाले झाले झाले पाहिजे, अशी जे तर लोकांची डिमांड आमच्याकडे होती. मी अमर नाईकवाडे, अशफाक इनामदार, मोहीन मास्टर साहेब सगळी आमच्या टीमकडे जे तर प्रत्येक वेळ माणूस जे आपापल्या पर्यायाने जे ज्याच्यासोबत संबंध आहे त्यांना हे कामच बोलत होतो होते.
म्हणूनच जे आता आम्ही गे- गेल्या डी पी डी सीमध्ये जे आता हे कामं प्रस्तावित केली होती, ज्याच्यात जे आता आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांनी आणि भैयासाहेब यांनी जे आता आम्हाला सहकार्य केलं आणि बऱ्यापैकी जे आता शहराला निधी या डी पी डी सीमधून दिलं आणि त्याच्या त्यामुळं जे आता आज हे इथलं मजूर भवनपासून ते बुंदलपुरा रोड मेन रोडपर्यंत जे आता रस्ता व नाली चं काम आम आपण सुरू केलेलं आहे. आणि इथले इथले नाग नागरिकांना जे त्रास होता, इथले नागरिक आज जे आता आम्हाला असं वाटतं की इथे आल्यानंतर इथले नागरिक देखील खुश आहे की बाबा क- कुणीतरी आमच्यावर लक्ष दिलं. आणि असे खऱ्या अर्थाने याच्या जे आता गेली सहा वर्षापासून आपल्या शहराला एक आमदार आहे आणि या परिसरातही एक आमदार होऊन गेलेले आहे, त्यांची जबाबदारी होती की या सगळ्या नागरिकांना जे आता सवलती ते मिळवून देण्याची, सगळ्यांचे जे ना हे कामं करण्याची त्यांची जबाबदारी होती आणि त्यांच्याकरता सोपं बी होता की ते स्वतः करू शकले असते, परंतु त्यांना करता आला नाही. आणि आमची जे आता सगळी टीम म्हणून जे आता आम्ही काम करत आहोत, आम्ही आम्ही सगळी जी काकू नाना आघाडी आमची झाली होती तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करत आहेत शहराचा विकासाकरता. आणि आज आपण शहर शहरामध्ये काहीतरी बदल बघत आहेत आणि यापुढेही जे आहे ह्या विकासाची गंगा अशीच चालू राहील. कारण आता आपले नेते आदरणीय पाल पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा हे या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहे. अनेक रस्ते यांनी जे घेतलेले आहे. जसा आपला महत्त्वाचा रस्ता आहे की प शिवाजी महाराज पुतळा ते राजुरी वेस, राजुरी वेस ते बलभीम चौक, बलभीम चौक ते माळीवेस आणि बुंद राजुरी वेस ते माळीवेस हे रस्ते जे आहेत आम्ही प्रस्तावित केलेले आहे आणि त्याला लवकरच मंजुरी मिळेल आणि जे आता या परिसराचा शंभर टक्के विकास होऊन जाईल असं जे आता आम्हाला अपेक्षित आहे.
खड़े वाला ना यार, देसी दारू दुकान के आगे।
नागरिकांना पुन्हा जे आता मी एक विनंती करू इच्छितो या माध्यमातून, आतापर्यंत जे झाला ते झाला, पुढं तरी जे आता आपण कुठंतरी जे आता निर्णय घेत असताना कुणा आपल्या आपल्याला पाच वर्षात एकच हक्क असतो, आपल्या मतदाराचा हक्क, मतदानाचा हक्क. ते हक्क बजावत असताना आपण विचार केला पाहिजे की आपल्या करता, आपले जे आता सवलती करता, आपल्याला जे आता आपली परेशानी दूर करण्याकरता जे लोक समोर येतात, जे लोक काम करतात त्यांच्या पाठीमागं आपण का ताकदीने उभं राहावा अशी त्या नागरिकांना या निमित्ताने मी जे विनंती करतो.